पंढरपुरात ज्येष्ठांची स्वाभिमानाची दिंडी, शासनाला सद्बुद्धी मिळावी म्हणून घातले पांडुरंगाला साकडं. पंढरपूर येथील श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात महाराष्ट्रातील वाळवा तालुक्यामधील तसेच सांगली जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील हजारो ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने स्वतःच्या मागण्या व हक्कासाठी पंढरपूर येथे सन्मान दिंडी काढण्यात आली. आजचे सरकार हे ज्येष्ठांचा अपमान करतंय. या सरकारला पांडुरंगाने सद्बुद्धी द्यावी व ज्येष्ठ नागरिकांना त्वरित पेन्शन द्यावी यासाठी आत्मक्लेशातून चक्क पांडुरंगालाच साकडं घालण्यात आलं. यावेळी नामदेव पायरीवरती अकरा हजार पत्ररूपी अर्ज अर्पण करण्यात आले. ज्येष्ठांना सात हजार पेन्शन मिळावी, आरोग्य सुविधा मोफत द्यावी, विशेष निवारा योजना तसेच ज्येष्ठांना सामाजिक सुरक्षिततेची हमी या प्रमुख मागण्या ज्येष्ठांच्या आहेत. या आंदोलनामुळे आज ज्येष्ठांना आपल्या हक्कासाठी रस्त्यावर यावे लागले हीच फार मोठी शोकांतिका आहे, अशी चर्चा महाराष्ट्राभर होत आहे. नक्की काय म्हणणं आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते आता आपण पाहू.
मी घनश्याम दायमा, अर्थक्रांती जीवन गौरव अभियान महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आज जो आज सन्मान यात्रा आहे, सर्वप्रथम विठ्ठलाच्या चरणी सर्व ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कोटी कोटी प्रणाम. शिवाजी महाराजांना वंदन करतो, बाबासाहेब आंबेडकरांना सर्व सर्वांचा वंदन करतो. आमच्या ज्या मागण्या आहेत, ही जी सन्मान यात्रा आहे ते महाराष्ट्र राज्य सरकारवर एक दडपण आणण्यासाठी, प्रेशर आणण्यासाठी आमच्या मागण्या आहेत. आमच्या मागण्या सरकारच्या कानी जाऊन आमच्या मागण्या मान्य व्हावा. सरकारने जे सात हजार रुपये महिना ज्येष्ठ नागरिकांना देण्याची घोषणा केलेली आहे, ही घोषणा न राहता ती प्रत्यक्षात अंमलात आणावी यासाठी महाराष्ट्र राज्यातून राज्य सरकारला लाखो पत्र आम्ही पाठवणार आहोत. त्याची पहिली पायरी अकरा हजार पत्र आम्ही नामदेव पायरीवर ठेवून त्याची सुरुवात आम्ही करीत आहोत. सरकार, आमची विनंती आहे की ज्येष्ठांच्या मागण्या तुम्ही मान्य करून ज्येष्ठांना एक सन्मानधन योजना म्हणून प्रति महिना सात हजार रुपये मानधन द्यावे. बाकी काय निवडणुकीचा स-, तोंडावर नुसत्या घोषणा न करता आमच्या मागण्या सरकारनं मान्य करा. अशी आत्ता जे ज्येष्ठ नागरिक आले ते सांगली, सातारा, इस्लामपूर, वाळवा, सांगोला, पंढरपूर, सोलापूर, पुणे, करमाळा, हा करमाळा, करमाळा, संपूर्ण महाराष्ट्राहून लोक गोळा झालेले आहेत. आता हे नामदेव पायरी आम्ही पा-, पायरीवर आम्ही पत्र ठेवणार आहे, देवाला निवेदन करणार आहे की सरकारला सद्बुद्धी दे आणि ज्येष्ठांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, ही आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. धन्यवाद.